तर हाय सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आज आहे सोमवार, आज माझा असतो उपवास. तर मग दररोज साबुदाणा खाऊन कंटाळा येतो आणि त्याच्याने ॲसिडिटीसुद्धा होते. तर असा विचार करते की आज साबुदाणा बनवण्याऐवजी काहीतरी दुसरं काहीतरी बनवूया. तर भगरीचा भात विचार करत होते पण नाही बनवला. तर आत्ता मी बनवते आहे केळीची भाकरी बटाटा टाकून. ॲक्च्युली एडणी बनवत होती, म्हणजे डोसा, केळीच्या पिठाचा डोसा, म्हणजे कच्ची केळी जिला कच्ची केळीला सो सोलून त्याचे छान असे बारीक बारीक स्लाईस बनवून त्यांना वाळवतात आणि त्यांना वाळवून मग त्यांचं पीठ बनवतात. मागे आवाज येत असेल मशीनचा, वॉशिंग मशीन सुरू आहे. तर मी आता प सुरुवातीला <coughs> शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्याचं छान कूट बनवून घेते आणि पुढची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
तर या पद्धतीने मी मी एक बटाटा छान त्याची साल काढून घेतली आणि त्याला छान चाळणीने म्हणजे जे किसणी असते आपली त्याच्याने किसून घ्यायचं आहे छान बारीक. आणि त्यामध्ये मग आपल्याला सर्व गोष्टी ॲड करायच्या आहे, म्हणजे की एक बटाटा.
तर हा एक बटाटा, यामध्ये मी एक ते दीड चमचा शेंगदाणे आपलं केळीचं पीठ ॲड करत आहे. थोडं आपल्याला लावायला सुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर एक चमचा आहे शेंगदाण्याचं कूट, एक ते दोन चमचे, चवीनुसार मीठ आणि तिखट. तर तिखट हे तुमच्या चवीनुसार घ्या, जास्त तिखट हवं असेल जास्त घ्या, तिखट तुम्ही कमी टाका. जर तुम्हाला याच्यासोबत ठेचा बनवायचा असेल म्हणजे मिरचू तो जर बनवायचा असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी घ्या. जर तुम्हाला याला दहीसोबत खायचं असेल तर तुम्ही तिखट जास्त टाकू शकता. चला मग आपण छान याला छान मळून घेऊया. तर थोडं पीठ अजून ॲड केलं, थोडं पातळ झालं होतं तर, कारण बटाट्याला पाणी सुटलं तर या दोन भाकरी छान होतील. तर <clears throat> मी दोन भाकरी बनवते आज. चला मग दाखवते तुम्हाला. बघा आपल्याला छानपैकी या पद्धतीने अशी भाकरी गोल असा जसं आपण चपातीला बनवतो तसं करायचं आहे. या पद्धतीने खाली असं पीठ टाकायचं आहे आणि ना पातळ जरी झाला गोळा तरी काहीच हरकत नाही, भाकरी खूप छान होते. अशी भाकरी.
<clears throat> तर बघा इथे आपली आता भाकरी तयार होते आणि एक साईडला आपल्याला तव्यावरनं शेकून घ्यायची असते आणि दुसऱ्या साईडला डिरेक्टली मी गॅसवरती ठेवलेली आहे, जेणेकरून भाकरीला छान पोकळा येतो पोपळा येतो आणि ती भाकरी खूप छान लागते. तुम्ही डिरेक्टली ही भाकरी तव्यावरती सुद्धा ठेवू शकता, त्यानेही पोपळा येतो छान. परंतु ज्याची ज्याची पद्धत असते बनवण्याची, आमची पद्धत अशी आहे तर आम्ही ह्याच पद्धतीने बनवतो भाकरी. तर आणि ही भाकरी बघा चुलीवर जेव्हा बनवतात ना तेव्हा साईडला अशी ठेवली जाते, तर खूप छान अशी भाकरी बनली माझी. तर बघा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आणि पोपळा बघा किती छान आलेला आहे की वरचा भाग <clears throat> खूप छान निघाला भाकरीचा. आणि असा भाग निघ म्हणजे वरचा जो पोपळा निघाला त्याच्यावरती तेल टाकून आपण त्याला बाजू म्हणजे जर बा करून तेल टाकून जर थोड्या वेळाने खाल्ली तर खूप छान होते. आणि बघा तुम्ही बटाटे आपण जे खिस किसून घेतले होते ते किती छान भाकरीमध्ये उमटले, तर खूप छान दिसतं. आणि वाफवलेली भाकरी, त्याच्यावरती तेल आणि छान अशी मस्त पॅक करून ठेवायचं, थोड्या वेळानंतर खायची तर ती भाकरी छान मुरते आणि खायला खूप टेस्टी लागते. याच्यासोबत ठेचा आणि
छानपैकी देवाजवळ दिवा लावला आणि वाचन करून घेतलं. माझं जे काय संध्याकाळचं वाचन असतं ते सर्व करून घेतलं. आता स्वयंपाकाला लागते आणि मग नैवेद्य दाखवते, कारण आज आहे उपवास आणि लगेच स्वयंपाक बनवते, <clears throat> देवाला नैवेद्य दाखवते. तर भाजी बनवते मी बटाटा, कोबी आणि मटार ही मिक्स भाजी बनवते आणि झटपट बनवते. तर झटपट बनवण्यासाठी मी डिरेक्टली कुकरमध्येच लावते भाजी आणि सगळे मसालेही त्यात टाकून द्यायचे, जेणेकरून भाजी खूप लवकरही होते आणि खूप छान लवकर शिजते. तर डिरेक्टली कुकरमध्येच करायची आहे, जेणेकरून लवकर शिजेलही, लवकर पण होईल. आणि जे काय आपण मसाले टाकतो ना तर ते बटाटे आणि कोबीमध्ये छान मुरतात, त्याच्यामुळे मी डिरेक्टली कुकरमध्येच कांदा, टोमॅटो आणि लसूण हे ते कट करून घेतलेलं आहे. तर ते आता मी फोडणी घालते आणि तुम्हाला दाखवते. छान तांबूस रंग येईल आणि छान शिजेल तोपर्यंत याला छान होऊ द्यायचं आहे. मी आता झाकण ठेवते जेणेकरून टोमॅटो छान शिजेल. आणि आपल्याला ना या गोष्टी करण्याची एवढी गरज नाही, कारण आपण सिटीच लावणार आहे, पण थोडा कांदा लवकर होईल त्यासाठी हे झाकण ठेवते मी.
तर छान आपला कांदा झाला आणि टोमॅटोही छान झालं. त्यानंतर मी त्यामध्ये हळद ॲड केली. हळद नंतर तिखट, जसं पाहिजे तिखट त्यानुसार.
त्यानंतर त्यामध्ये मी मसाला ॲड केला. तर हा दीपक मसाला आहे, हा थोडा ॲड केला. त्यानंतर घरी बनवलेला मसाला जो आपण लाल भाजीला वगैरे यूज करतो तो सुद्धा मी यामध्ये ॲड केला. त्यामध्ये मी को जे काय आपण धुवायला धुतलेलं होतं कोबी, मटार, बटाटा ते ॲड केलं. छान ह प परतून घेतलं आणि त्यामध्ये एक एक ते दीड ग्लास पाणी टाकलं. त्यानंतर त्याला छान सिटी होऊ दिली. सिटी झाल्यानंतर तीन सिट्यांमध्ये भाजी तयार झाली आणि तुम्हाला भाजी दाखवते किती छान झालेली आहे, खूप छान आणि मस्त. तर आजचा हा व्लॉग, आज मी तुमच्यासोबत दोन रेसिपीज शेअर केल्या, एक उपवासाची आणि एक संध्याकाळच्या जेवणाची. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.